नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज पुन्हा एकदा सोन्याचा दिवस उगवला, तो म्हणजे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मित्रांनो आजपासून शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. तर मित्रांनो, काय कर्जमाफी आणि कशी कर्जमाफी आणि कोणत्या शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी ही मिळणार आहे मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आज आपण सविस्तर घेणार आहोत मित्रांनो. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपली थीम काय, तर 2 लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफी ही होणार आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, ही यादी कुठे बघायची याबद्दल आपण सविस्तर A to Z माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप कामाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, निसर्गाच्या लहरी कारभारामुळे आधीच शेतकऱ्यांचे कंबरडे मोडे आहे, त्यामुळे शेतकरी पुरेपूर हवालदिल झालेला आहे मित्रांनो. त्यात कोरोना आणि लॉकडाऊनने शेतीविषयक कर्ज देखील ग्रामीण भागाचं अर्थचक्र मित्रांनो पूर्णपणे बिघडून गेलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, कोरोनामध्ये 2 वर्ष हे शेतकऱ्यांना काहीसुद्धा मिळाले नाही आणि शेतकऱ्याचे फक्त नुकसानच झाले आहे. अशा परिस्थितीत जर आपण विचार केला, कर्जमाफीचा निर्णय घेऊन सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा दिलासा दिला आहे. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून कर्जमाफीची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे मित्रांनो. आता या शेतकऱ्यांना ही सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. शेतकऱ्यांना आता हे सर्वात शेतकऱ्यांसाठी सरकारचं सर्वात मोठं आतापर्यंत हे पाऊल आहे मित्रांनो. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सरसकट 2 लाखापर्यंत ही कर्जमाफी मिळणार आहे, ती पण सर्व शेतकऱ्यांना. त्यामध्ये ना कोणते निकष असणार ना काही अटी असणार. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे, जर का आपण आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र राज्यात अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीपोटी केवळ 1851 कोटी रुपयाचीच फक्त मित्रांनो आतापर्यंत मदत दिलेली आहे आणि याची घोषणासुद्धा शिंदे साहेबांनी विधानसभेत केली होती मित्रांनो, फक्त 1000. आणि त्यावर विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्रस्ताव दिला होता. त्यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी धानासाठी 2 हेक्टरच्या मर्यादित 15,000ऐवजी, पहिले जे शेतकऱ्यांना धानासाठी 2 हेक्टरपर्यंत 15,000 रुपये मिळत होते, आता त्यामध्ये खूप सारी वाढ करून आता 20,000 रुपयेपर्यंत धानासाठीची मदत मित्रांनो त्यांनी घोषित पद्धतीची घोषणा सुद्धा केलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, 15,000च्या ऐवजी आता 20,000 झाली. त्याचबरोबर पुढे चालून जर आपण विचार केला मित्रांनो, तर शिंदे सरकारने शेतकऱ्यांसाठी तसेच मित्रांनो शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी कृती दलाचे पुनर्गठन करण्याचा निर्णयसुद्धा शिंदे सरकारने घेतलेला आहे मित्रांनो. त्यांनी सांगितले की पुढे पुढे शिंदे सरकारने असे सुद्धा सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल सुरू करण्यात येऊन म्हणजे 6,500 कोटी रुपयाची कर्जमाफी करण्यात येईल, असे त्यांनी बोलताना आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मित्रांनो सविस्तर सांगितलं की 6,500 कोटीची कर्जमाफी असणार आहे.
त्याचबरोबर आपण जर पुढे बघितलं, यावेळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की आपल्या सरकारने केवळ एका रुपयात, आपण कोणतं पण राज्य हिंडा, म्हणजे देशातील कोणतं राज्यसुद्धा असू द्या, इथे अशी एका सुद्धा राज्यामध्ये अशी स्कीम नाही की एका रुपयात पीक विमा, परंतु आपल्या सरकारने केवळ 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतला. पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांची तब्बल संख्या 177 कोटींनी वाढ असून 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी मित्रांनो ह्यामध्ये पीक विमा हा भरलेला आहे. पूर्वीपेक्षा यामध्ये 177% वाढ झालेली आहे. त्याचबरोबर जर आपण राज्य सरकारने विचार केला तर त्यासाठी राज्य सरकारने तिजोरीवर जो ताण पाडला तो 5174 कोटी रुपयाची तरतूद ही राज्य सरकारने विमा कंपन्यांना देऊन त्यामार्फत आता ती विमा कंपन्यांच्या मार्फत ती रक्कम आता शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यात ही जमा होणार आहे. त्याचबरोबर आपण जर पुढे विचार केला तर विमा कंपन्यांकडून 2121 कोटी रुपये इतकी रक्कम मंजूरसुद्धा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण जर विचार केला तर त्यापैकी 1217 कोटी, ते आपण 2121 कोटीपैकी 1217 कोटी रुपयाची अग्रिमसुद्धा वाटप करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. धन्यवाद.